वरून बरं सांगा. शूटिंग चालू आहे तिथं माग बाजू.
बाबा.
हुशार आहे ना?
कवड्या आहे सर, कवड्या.
हुशार आहे का?
नाही नाही,
हे यार बोललो बरं का?
बाबू.
हे बघा लक्ष द्या रे, हे बोललो बरं का?
कसं चावायचं चावतोय तरी.
बघा चावायचा प्रयत्न केलाय.
हा चावतोय. ही कवड्या साप म्हणजे जास्त चावायचा प्रयत्न करतोय, जरी विषारी बिगर विषारी असला
हे बोलणार बरं का?
तरी. बघा मित्रांनो, आज आम्ही गौर जिल्हा परिषद शाळा गौर या ठिकाणी आलेलो आहोत. आमचे गुरुवर्य पाटील सर, पाटील सरांनी कॉल केला, त्यांच्या फोनमुळेच आपण या ठिकाणी आज साप पकडण्यासाठी आलेलो आहोत. मित्रांनो, त्यांनी ती बकेट जी आहे ती झाकून ठेवलेली होती आणि मला सुद्धा
एक मला वाटतं 2 वाजेच्या दरम्यान या ठिकाणी काही मुलं आली होती आणि त्यांना तो साप दिसला. रसाळ सर आम्ही आलो, बघितलं, पण आम्हाला काय त्याच्याविषयी माहिती नव्हती. मग माझे मित्र सापनाईचे आनंद हे सर्पमित्र आहेत. महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणाहून त्यांना फोन येईल त्या त्या ठिकाणी ते साप पकडण्यासाठी कुठल्या प्रकारचा मोबदला न घेता जातात आणि अनेक सापांना त्यांनी आतापर्यंत जीवदान दिलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण त्यांचं शाळेच्या वतीनं टाळ्यावरून स्वागत करायचं. आणि मी सर्पमित्र अनंत माने यांना विनंती करतो की आपण आज पकडलेला साप आणि इतर सापाविषयी आमच्या विद्यार्थ्यांना माहिती द्यावी, जेणेकरून त्यांना पण या सापाची जी भीती आहे मनात ती त्यांची थोडीशी कमी होईल. सर्व मुलांनी त्यांची माहिती पूर्ण शांतपणे ऐकून घ्यायची.
तरी बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण साप म्हणलं की लगेच घाबरतोय, परंतु फक्त बोटावर मोजण्या इतकेच साप विषारी आहेत. नाहीतर भरपूर प्रमाणात साप असे बिगर विषारीच आहेत. आपण नाग म्हणतो, फणा काढणारा नाग. आणि सर आता मला वाटतं तो जो मन्यार आहे रात्री तो मन्यार, मन्यार, नाग आणि फुरशे, जो डोंगर भागात जास्त प्रमाणात दिसतो आपल्याकडे नाही तो फुरशे, आणि घोणस ज्याला आपल्या इकडे परड या नावानं ओळखलं जाते. एवढे चारच साप फक्त विषारी आहेत, नाहीतर पूर्ण जेवढे बी साप आहेत तेवढे पूर्ण बिगर विषारी आहेत. आपण धामण बघतो बिगर विषारीमध्ये गवत्या, कवड्या, पुन्हा कुकरी झालं, म्हणजे असे भरपूर प्रमाणात बिगर विषारी साप आहेत. पण आपण साप म्हणलं, कुठल्याही सापाला पहिली गोष्ट तर आपण नाग म्हणतो. नाग म्हणलं तर फक्त कोबरा जो फडी काढतोय त्यालाच फक्त नाग, त्याचंच नाव फक्त नाग आहे.
ए
त्या सापाच्या भरपूर ज्या वेगवेगळ्या प्रजाती आहेत त्या त्यांची वेगवेगळी नाव आहेत. त्याला कवड्या म्हणतो साप आहे. आणि अशा पालीच्या शोधात फक्त असा उभ्या भिंतीवर चढणारा एकमेव साप म्हणलं तर हा कवड्या साप. दुसरा कुठलाही सापाच्या भिंतीवर चढू शकत नाही, फक्त एवढा. प्रत्येक सापाचं वेगवेगळं वैशिष्ट्य आहे. हा फक्त पाली खातो, पालीच्या शोधातच मुख्य खाद्य जे आहे ह्याचं पाल आहे. जर आपण धामण साप म्हणलं तर तो आपल्या शेतकऱ्याची खूप अशी मदत करतो. प्रत्येक साप तर मदत करतोय, परंतु धामण सापाला आपण इंडियन रॅट स्नेक या नावानं ओळखतो. तो फक्त उंदरावर आपला उदरनिर्वाह करतो आणि शेतकऱ्याची आपल्या निसर्गाची भरपूर अशी मदत करतो. आणि कुठलाही साप असला तरी आपण मारायचा नाही आणि आपल्या घरच्यालाही कुणालाही मारू द्यायचं नाही. आपल्या जवळ जे सर्पमित्र आहेत त्यांना कॉन्टॅक्ट करायचा. असं भरपूर असं निसर्गामध्ये अशा सापांची गरज आहे. एक अन्न साखळीच आहे, तुम्हाला तर माहिती आहे, अन्न साखळीमधला मुख्य घटक साप आहे. त्याच्यामुळे कुठल्याही सापाला मारायचं नाही. आणि जो विषारी साप असतो त्याला दोन असे वरच्या जबड्यामध्ये दोन विषाचे विषदंत असतात. तो ज्यावेळेस दंश करतो त्यावेळेस त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक ते विष सुटलं जातं. ह्या सापाला जर बघितलं तर ह्यांना फक्त छोटे छोटे आपण ते करवती सारखे छोटे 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 दात असतात खालच्या आणि वरच्या जबड्याला. त्याच्यामुळे ह्यानं जरी चावला, एखाद्याला जरी चावा घेतला ह्यानं तरी काय नाही, थोडं घासल्यासारखं होतंय. आणि फक्त आपण यांनी वेगवेगळे म्हणजे पालीसारखे असे काही प्राणी केल्यामुळं आपले फक्त एक टीटीचं इंजेक्शन घेणं गरजेचं आहे.
ए
आणि बरेचसे सापाविषयीचे माणसाच्या मनात गैरसमज आहेत की आपले आजोबा असतील, वडील कोणीतरी असं सांगितले असेल की आपल्या शेतामध्ये कुठंतरी आम्ही साप बघितला, त्याच्या अंगावर असे एवढे केस होते, सापाला नागमणी असतो त्याच्या डोक्यावर, नाहीतर साप एकदा जर बघितलं तर आपला फोटो काढून ठेवतो, किंवा दोन साप दिसले होते त्याच्यातला एक मारला तर दुसरा बदला घेतोय.
ए ए
तर अशा सगळ्या एक गैरसमज आहेत लोकांच्या, अंधश्रद्धा आहे त्या सापाविषयीच्या. कुठलाही साप अजिबात बदला घेत नाही. अगर तो नागमणी ही जर असे विषय असले तर ते पूर्ण चुकीचे आहेत.
म्हणजे नाग जर म्हणलं तर त्याचे जे स्मरणशक्ती आहे ती पूर्ण विकसितच झालेली नाही. त्याच्यामुळे ती कुठली घटना, कुठला माणूस, व्यक्ती असं काही लक्षात ठेवत नाही.
लक्षात ठेव.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणलं तर त्याला कान नाही, सापाला काही ऐकू येत नाही. जी पहिली गारुडी लोक होती, आता नाही, पहिली येत होती गारुडी लोक साप दाखवायला, सापाचा खेळ करायला यायची. ती काय करायची, त्या सापाला अगोदर तर त्याचं तोंड शिवून टाकायचं नाजूक बारक्या दोरीनं, नाहीतर मग त्याला, आणि आपल्याकडे दाखविला तरी एक 10 फुटापासूनच आपण बघणार, एवढं लहान लहान ती धागं घेतलेलं दोऱ्यातलं काहीच आपल्याला दिसत नाही.
लहान लहान दाखव.
आणि त्याचा दाखवायचे, आणि तो जर साप असा आपल्याकडे बघून जर डोलायला तर ते म्हणायचे की ह्या त्यांचं वाजवायचं जे होतं बिन, ह्याच्यावर तो नाचतोय.
ए
तर फक्त तो काय करायचा की जसं हलतंय त्याच्यानुसार फक्त तो ती चावा घ्यायचा बघत होता. चावण्यासाठी फक्त तो इकडं तिकडं आपली मुंडी फिरवायचा, परंतु तो म्हणजे असं नाचत नव्हता. आणि दुसरी गोष्ट की नागमणी ती सुद्धा ती गारुडी लोक त्याच्यावरी थोडं तिथं थोडं जागा राहते, त्याच्यावर तो एक खडा भेटत होता, तो खडा तिथं चिर मारून त्याच्यात ठेवायचे. आणि आपल्या घरामध्ये येऊन कुणाला पहिल्या लोकांना सांगायचे की बघा तुमच्या घरामध्ये खूप पैसा येणार आहे, सोनं येणार आहे, जर हे नागमणी जर राहिला थोडं एक चकमा देऊन त्याच्यातला ती नागमणी काढून आपल्याला 1000 रुपये ती होते. म्हणजे असे बरेचसे गैरसमज, बरेचसे अंधश्रद्धा सापाविषयीचे आहेत. आणि सापाच्या अंगावर जे केस आहेत लोक सांगायचे ते काय होतं, प्रत्येक साप, आता ही साप झालं कुठलाही असू द्या, 2.5-3 महिन्यामध्ये त्याच्या अंगावरती ती कात टाकीत असतो. कात कात कातीन कातीन म्हणतो का आपण, ती एक ह्याच्या शरीरावरच्या मृत पेशीपासून तयार झालेली एक ती कात असते.
कात म्हणा, कातडी नाही, काती. हे
ते लहान पिल्लू जर असेल तर 15 दिवस, 20 दिवस, महिना, 1.5 महिना असा कालावधी असतो सापाचा कात टाकायला. जसा जसा मोठा होईल तसा तसा मग 2.5 महिने 3 महिन्याच्या कालावधीत तो कात टाकीत असतो. कात टाकली की त्याचा कलर एक एकदम चकाकदार, चमकदार एकदम कलर, आणि साप सुद्धा धावण्यात एकदम फास्ट होतो ज्यावेळेस त्यानं कात टाकतो त्यावेळेस. आणि काय व्हायचं, ती कात कधी कधी अशी तुकड्याच्या प्रमाणात बाहेर निघायची, त्याला काही चिटकून राहायचं. हाय अशी कधी कधी नाही निघली तर असं तुकड्याच्या प्रमाणात जर त्याला अशी चिकटलेली दिसली, साप पळाला कुणाला तरी वाटायचं बघा त्याच्या अंगावर केस आहे. म्हणजे असे बरेचसे गैरसमज, बरेचसे अंधश्रद्धा.
साप कातडी का करतो ते? कात का टाकतो म्हणतो?
कातीन कातीन का काढतो?
कातीन.
कात म्हणजे त्यांचे ऑटोमॅटिक त्यांच्या शरीरावरचे जे मृत पेशी आहे, पेशी
नाही नाही, त्याची वाढ होत असताना पहिल्या पेशीमधून गळून
हा,
हा हा हा
जातात आणि परत वाढण्यासाठी
मृत झालेला असतो.
मृत झालेलं असते ती आवरण एक तयार होते ऑटोमॅटिकच त्यांच्या शरीरावर, आणि तो ती काढून टाकलं की मग तो चपळ होतो, चमकदार दिसतोय, म्हणजे धावण्यासाठी सुद्धा त्याला म्हणजे फास्ट होते पुन्हा, आणि वाढ फास्ट होती त्याची, म्हणजे ती नैसर्गिकच आहे.
त्याची वाढ होते.
आज आपल्या शाळेमध्ये फोन केला मी, माझे गेल्या 20 वर्षापासूनचे खास मित्र आहेत, माझा विद्यार्थीच आहे अनंत माने, हे अतिशय चांगल्या पद्धतीचे सर्पमित्र आहेत. घाबरू नका, इकडे बघा, समोर लक्ष द्या.
दोन पण नाही लागले.
बराच वेळेस मी दहीपळला असताना त्यांना शाळेमध्ये बोलवायचा प्रयत्न करायचो, बाबा सापाविषयी विद्यार्थ्यांना आमच्या माहिती द्या, पण त्यावेळेस का मी होता तोपर्यंत तिथं सापच कधी निघाला नाही. आणि इथं आल्यापासून आता दोनदा साप निघाला, एकदा आम्ही आपलं पकडला, एक दोन मित्र होते, आणि आता हा दुसरा निघाला. आता किती निघतील काय सांगता येत नाही, पण
तुम्ही काय करा, एकदा बिर्याणी करा, बोकड आणा, म्हणजे काय तरी होईल ते.
तर बघा, यांचं एक युट्यूब चॅनल आहे सर्पमित्र अनंत माने म्हणून. हे चॅनल तुम्ही बघितल्यानंतर त्यांनी किती धाडसानं आणि किती मोठमोठे साप पकडलेले आहेत तर त्यांच्या त्या चॅनलवर दिसतात. आणि हे राहणार सापणाचे आहेत आणि 50, 60, 100 किलोमीटर पर्यंत कुठेही त्यांना फोन आला तर ते जातात आणि अशा अनेक सापाला ते जीवदान देतात. आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे पकडलेले साप सोडतात कुठं, ऐका तर आपल्या शेजारी येडेश्वरीचं जे आहे, जे विषारी असतात ते त्या साईडला सोडतात आणि जे बिगर विषारी असतील ते एखाद्या वेळेस कोणाचं तेरणाच्या वगैरे अशा ठिकाणी सोडतात ते.
हा, नदीच्या काठी शेतात.
पण आपण सापाच्या जाती कुठल्या विषारी बिनविषारी सगळ्या सांगितल्यात, पण आपण पकडायचं धाडस करायचं नाही, कारण कोणतीही गोष्ट आपण धाडसानं बिगर शिक्षणाची केल्यानंतर ती आपल्या अंगलट येत असते, बघू काय होतंय ते.
नाही.
तर असं काही करायचं नाही. तर आपल्या एका फोनला मान देऊन किंवा ते त्यांचं स्वतःचं कर्तव्य समजतात, ते या ठिकाणी आले, आपल्याला साप या ठिकाणी पकडून ही कोणत्या जातीचा साप आहे ते सांगितला आणि आपल्या मनात थोडीशी त्याच्या सापाविषयीची माहिती पण त्यांनी सांगितलेली आहे. परत एकदा आपण सर्वांनी आपल्या शाळेच्या वतीनं टाळ्या वाजून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. सर्वांना
ए, कोणाला हात लावायचा?
आता सरांनी सांगितलं तसं की कुठलाही साप कधी जर दिसला चुकून तर अजिबात पकडायचं नाही.
बघा, इकडे बघा रे, ए हा
आमचं कसं आहे, आता पूर्ण माहिती असते, तुम्ही ज्यावेळेस मोठे होताल, भरपूर शिक्षण घेताल, त्यावेळेस तुमच्या ऑटोमॅटिक लक्षात येणार आहे. मी जरी विषारी साप असेल तर हा चिमटा आहे, ज्याला आपण स्ट्रॉंग म्हणतो, असा चिमटा आहे, त्या चिमट्याच्या साह्यानं आपण विषारी साप पकडतो. मी सुद्धा स्वतः असं डायरेक्ट हातानं पकडत नाही. आणि हा बिगर विषारी जरी असला तरी ह्याला चावा घेऊन ये, चावून म्हणून त्याला सुद्धा मी हे हातात घातलेलं आहे, तुम्हाला दिसतंय. आणि त्याला आपण चिमटा म्हणतो, स्ट्रॉंग म्हणतो. आणि हे जे आहे ते स्टिक आहे.
आपल्या जरी आपण शेपटीला सापाला पकडलं तरी त्याच्या साह्यानं आपल्याला आपल्या अंगाकडे येणार नाही. त्याच्या सुरक्षेसाठी, आपल्या सुरक्षेसाठी असं पलीकडे धरता येते. आणि जर काही साप आयचनामध्ये कशा जर खाली जर दडून बसला असेल तर आपल्याला हे जर म्हणजे गरज भासते, मदत करते, त्याच्यामुळे आपल्याला काढता येते अलगद.
ह्याच्यामध्ये साप, हे पहा, ह्याच्यामध्ये साप परत हे करतात.
ही आपण जर काळी बॅग का वापरतो तर ह्याच्यामध्ये साप काय करतो, अंधार असं बीळ दिसलं ऑटोमॅटिक तिकडं जायचा प्रयत्न करतो, तिकडं लवकर जातो.
ए
त्याच्यामुळे आपण अशी पिशवी खाली कुठंतरी आपली सेट करून ठेवतो खाली, आणि त्याच्या जवळ जर त्याचं तोंड नेलं विषारी सापाचं, तर ही बिगर विषारी असल्यामुळे याचं काय नाही एवढं, पण तो ऑटोमॅटिक त्या बीळ समजून त्याच्यात जातो.
समजलं का सर्वांना?
आणलाय साप पकडायचा नाही असं सांगितलं मी म्हणून असं धरायचं नाही, आणि कुणाला घरच्याली मारू सुद्धा द्यायचं नाही इथून पुढे साप.
बरं का? कारण कोण कोण मारणार नाही. आणि ह्यांचं नाव काय? आणि बघा.